महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळे संदर्भ पुढे येत असताना, वेगवेगळ्या घटना पुढे येत असताना पुन्हा एकदा वेगळंच वळण महाराष्ट्राच्या राजकारणानं घेतलंय अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. कारण याच्या पाठीमागे एकच सध्या सांगितलं जातंय, कारण जो काही व्हिडिओ समोर आला आहे, जे काही व्हिडिओच्या माध्यमातून सगळं राजकारण वेगळ्या दिशेनं निघालंय, ते सगळं राजकारण नेमकं काय सेट करू पाहतंय, जे सेट करू पाहतंय त्याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे का? मुळात जे काही संदर्भ पुढे येत आहेत, जी काही घटना पुढे येते त्या सगळ्या घटनेमध्ये Devendra Fadnavis यांचा काही हात आहे का, हस्तक्षेप आहे का, या सगळ्या चर्चा वेगवेगळ्या पद्धतीनं आता सुरू व्हायला लागल्या आहेत. पण खरोखरच vinod tawde यांचा जो काही व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, जी काही बॅग सापडली आहे, ज्या बॅगेत जवळपास पाच कोटी रुपये रक्कम असल्याचं बोललं जात आहे, ही सगळी समीकरणं दुसरीकडे Devendra Fadnavis आणि vinod tawde यांच्यातलं असलेलं बऱ्याच दिवसापासून असलेलं शीतयुद्ध या सगळ्यांची किनार या घटनेला लागलेली आहे का, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता जेव्हा आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा करतो, इथल्या एकंदरीत गणितावर, समीकरणावर चर्चा करतो, तेव्हा सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये जातीय समीकरण, धार्मिक समीकरण वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतंय. अर्थात काल परवापर्यंत Maratha factor, O B C factor ह्या सगळ्या गोष्टी चालत होत्या, पण अगदी दोन तीन दिवसापूर्वीच जर आपण पाहिलं तर धर्मयुद्ध, मतांचं धर्मयुद्ध, वोट जिहाद यासारख्या संकल्पना पुढे यायला लागल्या. अर्थात महाराष्ट्राचं राजकारण धार्मिक रंग बदलतंय अशी चर्चा सुरू व्हायला लागली. पण या सगळ्यांमध्ये जे अनेक दिवसांपासून बॅकफुटवर होते, पडद्यापाठीमागे राहून भूमिका पार पाडत होते, ते vinod tawde अचानक टी व्हीवर यायला लागले, मुलाखतीत दिसायला लागले, सगळीकडे त्यांची चर्चा सुरू व्हायला लागली. महाराष्ट्राच्या राजकारणात जे जे घडते त्या संदर्भात पत्रकार बांधव त्यांना प्रश्न विचारू लागले आणि त्यांना समर्पक उत्तर देण्याची भूमिकाही vinod tawde पूर्ण करायला लागले. सोबतच जे काही कालच्या एकंदरीत आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, म्हणजे काल राहुल गांधी यांनी जे काय अदानी मोदी यांच्या संदर्भात भूमिका घेतली होती, जी मीडिया पुढे आली, त्याला हे उत्तर देण्याचं काम हे vinod tawde यांनी केलं. एकंदरीत त्यांचा राजकीय प्रवास जरी आपण पाहिला, म्हणजे आता जरी ते फ्रंट फुटला असले तरी आपण दहा वर्ष अगोदर गेले तर महाराष्ट्रात vinod tawde हे मोठं नाव होतं. अर्थात बोरिवली मतदारसंघातून त्यांनी विजय संपादन करत आपला एक राजकीय रस्ता सेट केला होता. या रस्त्यामध्ये त्यांनी अनेक आपले अनुभव घेतले. या अनुभवामध्ये विधानसभा, विधान परिषदेमध्ये त्यांच्याही नावाची अनेकदा चर्चा झाली, त्यांच्या विजयाची चर्चा झाली. ज्या पद्धतीनं ते विरोधी पक्ष म्हणून भूमिका अनेक वेळेस निभावताना दिसले, सोबतच सत्ता पक्षात असतानाही त्यांच्याकडे जी काही महत्त्वाची खाते देण्यात आली होती त्यामध्येही त्यांनी एक आपलं वर्तुळ तयार केलं होतं, आपलं वर्चस्व तयार केलं होतं. अचानक हे सगळं पाहून त्यांच्या नावाची चर्चा सुरू व्हायला लागली. मुख्यमंत्री पदाच्या यादीत त्यांचंही नाव गणलं जाऊ लागलं आणि लंबी रेस का घोडा म्हणून त्यांची ओळख सर्वदूर व्हायला लागली. आता ह्या सगळ्या गणितात जे काही असुरक्षिततेचं एक वातावरण होतं ते तयार व्हायला लागलं, ते म्हणजे नागपुरात. नागपुरात या अर्थानं की Devendra Fadnavis जे आहेत त्यांच्या मनामध्ये कदाचित वेगवेगळ्या ज्या असुरक्षिततेच्या भावना आहेत त्या तयार व्हायला लागल्यात. म्हणजे यामध्ये ओबीसी असेल, ओबीसी या अर्थानं आपण म्हणतोय की पंकजा मुंडे ज्या काय आहेत त्यांचं आपण उदाहरण घेऊ शकतो, दुसरीकडे आपण तावडे यांचं उदाहरण घेऊ शकतो, खडसे यांचं उदाहरण घेऊ शकतो. अर्थात हे सगळे ओबीसीचे नेते जरी नसले तरी त्यांचे प्रतिस्पर्धी होते हे मात्र निश्चित होतं आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांना कुठे ना कुठे बॅकफुटवर नेण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात येत होतं का, हा प्रश्न अजूनही कुणाला सुटलेला नाही आहे. पण पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत असेल किंवा मग इतर राज्यात झालेल्या निवडणुकांमध्ये विनोद तावडेंनी आपली क्षमता दाखवली. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसभेत दाखवता आली नसली तरीही विधानसभेत मात्र वेगळी गणितं ते सेट करतील आणि त्याच पद्धतीनं त्यांचा पंधरा दिवसाचे आपण जरी एकंदरीत आराखडा घेतला, आढावा घेतला तर त्यांचं राजकारण पुन्हा एकदा फ्रंट फुटवर येण्याचं होतं असं दिसायला लागलं. अर्थात ही शक्यता याच्यामुळे वाढायला लागते कारण जे काही घटना आज घडली त्या घटनेमध्ये बहुजन विकास आघाडीचे जे काही ठाकूर आहेत त्यांनी जी काही भूमिका घेतली आणि त्यांनी स्पष्ट भूमिका करत असताना त्यांनी असं सांगितलं आहे की आम्हाला ही जी टीप लागली होती ती टीप भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच लागली होती. याचाच अर्थ त्यांना जी काही ही खबरबात मिळाली ती भारतीय जनता पक्षाच्या गोटातूनच मिळाली. आता प्रश्न हा उरतो की भारतीय जनता पक्षामधून ही खबर देण्याचं काम करेल कोण? अर्थात Devendra Fadnavis यांच्या विरोधात जाऊन जर ही खबर कोणी लीक केली तर अर्थात Devendra Fadnavis यांची नाराजी ओढून घेण्याची हिंमत कोणी करणार नाही असंही बोललं जात आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी ही बातमी लीक केली त्यांच्या पाठीमागे Devendra Fadnavis हे नाव असू शकतं असंही बोललं जात आहे. म्हणजेच काय होईल की पुन्हा एकदा जे बॅ फ्रंट फुटवर आले होते ते बॅक फुटला जाईल आणि जे काही केंद्रित चेहरा असतो राज्याच्या राजकारणात, जो एक केंद्रस्थानी चेहरा असतो तो पुन्हा एकदा फडणवीस हेच राहतील असं या पाठीमागची गणितं होती का, हाही प्रश्न सध्या चर्चेत आहे. कितीही काही समीकरण असले, कितीही गणितं असले, पण पैशाचं, धर्माचं आणि जातीचं राजकारण या गेल्या दोन दिवसात ज्या पद्धतीनं पुढे येतं आहे, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अनेक चुका होत आहेत, ह्या चुका त्यांना कुठे ना कुठे डॅमेज करणाऱ्या आहेत का हेही पाहणं गरजेचं आहे. एकंदरीत जे काही घडतंय, ज्या काही घटना समोर येत आहे आणि मुळात Devendra Fadnavis हेच या पाठीमागे असू शकतात का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.